अध्यक्ष महोदय, निवेदन आहे. अध्यक्ष महोदय, राज्यातील खाजगी विना अनुदानित आपलं ठरलंय ना.
चला दादाजी भुसे साहेब बोला, दादाजी भुसे साहेब बोला.
अध्यक्ष महोदय, राज्यातील खाजगी विना अनुदानित व अंशतः अनुदानित शाळा व तुकड्या व त्यावरील कार्यरत शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांना टप्पा अनुदान अदा करण्यासंदर्भातलं हे निवेदन आहे. अध्यक्ष महोदय, या संदर्भामध्ये मंत्रिमंडळाच्या कालच्या 17/7/2025 रोजीच्या बैठकीमध्ये खालीलप्रमाणे त्या ठिकाणी निर्णय घेण्यात आलेला आहे.
हॅलो, 10 मिनिटं, 10 मिनिट्स.
अध्यक्ष महोदय, या निर्णयाद्वारे राज्यातील 6075 शाळा व 9631 तुकड्यांवरील एकूण 49,562 शिक्षकांना वेतन अनुदानाचा पुढील टप्पा अनुज्ञेय करण्यात आलेला आहे.
बघू, मी चेंबरला चाललो तेव्हा.
तसेच 2714 शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना नव्याने 20% अनुदान अदा करण्यात येणार आहे.
उपाध्यक्ष आहेत का? उपाध्यक्ष आहे. आता काय घेताय बिझनेस?
अध्यक्ष महोदय, सदर वेतन अनुदान दिनांक गिरीश भाऊ
लक्षवेधी सकाळच्या झाल्या सगळ्या? लक्षवेधी आपल्या सगळ्या
दिनांक 1/8/2025 पासून लागू होणार आहे. या वेतन अनुदानाकरिता व त्याकरिता येणारा अतिरिक्त खर्च रुपये 970.42 कोटी खर्चास देखील माननीय मंत्रिमंडळाने मान्यता दिलेली आहे. तसेच अनुदानाच्या निकषानुसार पात्र होणाऱ्या शाळा व तुकड्यांना स्वयं अर्थसहाय्यित अधिनियमांच्या तरतुदीनुसार विवक्षित शाळा म्हणून घोषित करण्यास देखील माननीय मंत्रिमंडळाने मान्यता दिलेली आहे.
आज काय? आज ठीक आहे, 2 तास एक्स्ट्रा झाले तर करायला लागतील, शेवटचा दिवस आहे.
अध्यक्ष महोदय, माननीय
मग त्यांना सांगा वेळ आहे लक्षवेधीला, लास्ट प्रायोरिटी आहे.
970 कोटी 42 लक्ष
हो, कारण एकदा चालू केलं की ते चालूच राहणार.
वर्षाला. अध्यक्ष महोदय, मी माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय, मंत्रिमंडळाचा सभागृहाचा आभार व्यक्त करतो.
पहिले औचित्य घेऊया, औचित्य झालं की मग काय तर लक्षवेधी चालू करू. तोपर्यंत 3 वाजतीलच, आता 1:30 वाजलाय, 1:30 वाजता परत ते आपल्या घोषणा करायची आहे.
हा पेंडिंग असलेला विषय या मंत्रिमंडळाच्या निर्णयाने मार्गी लागलेला आहे आणि सभागृहाला आभार मानित असताना समस्त शिक्षक बंधू भगिनींच्या वतीने पवित्र ज्ञानदानाचं जे काही कार्य संपन्न होत आहे ते आणखी जोमाने होईल असा मी विश्वास देतो.
कोण आहे? आशिष शेलारजी, निवेदन.
अध्यक्ष महोदय.